Amravati जिल्ह्यातील आठ तारखेला सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास अवकाळी वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाने कित्येक गोरगरीब नागरिकांच्या घराचे आणि शेतकऱ्यांच्या उभ्या पिकाचे नुकसान केलेले आहे व या वादळी वाऱ्यामध्ये अनेक मोठे झाडे हे रस्त्यावर पडलेली होती. या भयानक आपत्तीला सर्वांना सामोरे जावे लागले. तरीही मात्र प्रश्न पडलाय तो म्हणजे शेतकऱ्यांचा. शेतकऱ्यांचा वाली कोण? आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सर्व पक्ष तयारीत असताना शेतकऱ्यांकडे कोण लक्ष देणार? हा प्रश्न आता शेतकऱ्यांनी उपस्थित करत आपल्या व्यथा मांडलेल्या आहेत.
माझं नाव विवेक विश्वनाथ ठाकरे आहे. अं, मुक्काम नाटोना, पोस्ट लेगाव, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती.
अं, हे किती एकर क्षेत्र आहे?
हे क्षेत्र आहे तसं एक हेक्टर बहात्तर आर, म्हणजे सव्वा चार एकर क्षेत्र आहे साहेब.
अं, ला याच्या आधी काय होतं याच्या?
याच्या आधी तर मी सोयाबीन पेरलं, ते डुबलं. त्याच्यानंतर मूंग उडद पेरून पाहिला, तोही डुबला. तर म्हटलं हे ज्वारी पेरावं म्हटलं, काहीतरी बा आपल्या शेतमावलीतून उत्पन्न आपल्याला मिळालं पाहिजे.
म्हणजे तुम्हाला सोयाबीन पण झालं नाही, उडीद मुंगही डुबला, म्हणजे आता हे हेच तुमचं पहिलं पीक आहे ना?
हो.
अं, तुमच्याजवळ हेच फक्त क्षेत्र, एवढ्याच क्षेत्रात.
हो हो एवढंच क्षेत्र आहे माझ्यापाशी.
अं, मग तुम्हाला आता याचा खर्च किती आला हे लागवडीपासून?
याचा खर्च बियाणं, त्याच्यानंतर खतं दोन वेळा, फवारण्या चार वेळा तर फवारणीच घ्यायला लागली, कारण की वरून देव धडालती, खूप अळी पडली होती.
हं.
तर एकच फवारा माझा सहा हजार रुपयाचा तर एकच फवारा झाला.
हा.
तसा माझा जमतेम पंच्याऐंशी नव्वद हजार रुपये खर्च आहे याचा.
हा. मग आता तुम्हाला सरकारमार्फत काय अपेक्षा आहे बा?
आता सरकार माप मार्फत एवढीच म्हणजे अशी अपेक्षा आहे की काहीतरी आर्थिक मदत या उत्पन्नाची मिळावं, कारण की माझं हे उत्पन्न तीन जमतेम तीन लाख रुपयाचं उत्पन्न आहे ज्वारी कडबा धरून.
हां हां.
तर असं आहे ते.
तर मग आता याच्या आधी तुम्ही कोणाला कळवलं का, पटवारी, तलाठी मॅडमला वगैरे?
हो, बाबळीकर मॅडमला फोन लावला होता मी.
हां
तर बाबळीकर मॅडम म्हणाल्या की बा आमची इलेक्शन ड्युटी आहे, तर आता ठीक आहे म्हणत, तुम्ही फोटो गिटो घेऊन पाठवा म्हणत माझ्याकडे
हां. ठीक.
मोबाईलवर.
मग तुम्ही आता ह्याच्यानंतर आता तुम्ही हे माहिती देता, तर तुम्ही आता आम्ही समजा गोपाल पाटील अरबट मित्र परिवाराकडून आलेलो आहोत तुमच्याकडे, हे माहिती आम्ही गोपाल अरबटपर्यंत, जिल्हा प्रमुख आहेत सेनेचे, त्यांच्यापर्यंत पोहोचवतो.
हो हो, पोचवा ना.
बघतो ते तुम तुम्हाला काय मदत करतात तर.
नक्की. हो, कसं आहे आता इलेक्शन असल्यामुळे जो तो म्हणते की सर्व आपल्या इलेक्शन ड्युटीवर आहो, कोणी म्हणते कायच्यावर आहो, याच कामी सांगतात.
ठीक.
पण आता कसं करावं, काय करावं, काय हे गोपाल पाटलाले म्हणा, पहा म्हणा बा काय तर.
हां ते गोपाल पाटील अरबट आणि यांनी त्यांच्या सहकाऱ्यांनीच मला इथं पाठवलेलं आहे.
ठीक आहे ना साहेब.
अं, मी तुमचं ते आता गोपाल पाटलांना कळवतो आणि ते तुम्हाला सांगतील मग काय करायचं तर.
हो.
तर
परिस्थिती मोठी गंभीर झाली आता. काय ह्या सर्व धिंगाणा झाला, काय आहे त्यात?
याच्या आधी तुमच्यावर कर्ज वगैरे आहे का, बँक वगैरे?
हो, बँक आहे ना. मी म्हटलं आता बा हे आता आपली या महिन्याच्या एंडला ज्वारी येते, ज्वारी विकू, अं, एक लाख तीस हजार जे बँक आहे, बँक भरून टाकू म्हटलं.
हां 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 ठीक आहे.
हो, तर काय आता आता हे असं झालं.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.